नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे ऐंशी, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे ते अकराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते आठशे पंच्याहत्तर रुपये आणि खाद होती दोनशे ते पाचशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एक हजार पंच्याहत्तर ते अकराशे पंच्याहत्तर, सरासरी भाव होता नऊशे पन्नास ते एक हजार पंच्याहत्तर, कमीत कमी भाव होता आठशे ते नऊशे पन्नास, गोल्टा आणि गोल्टी होती पाचशे ते आठशे पन्नास, खाद होती तीनशे ते पाचशे रुपये आणि येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे एकोणसत्तर नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे रुपये, सरासरी भाव होता एक हजार पंच्याहत्तर ते अकराशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी भाव होता पाचशे ते हजार रुपये आणि येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते चौदाशे एक्क्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता हजार पन्नास ते अकराशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता तीनशे ते नऊशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते आठशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे चोवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते पंधराशे रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता तीनशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती बारा हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे रुपये, कम सरासरी भाव होता नऊशे ते हजार रुपये आणि कमीत कमी भाव होता दोनशे ऐंशी ते आठशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे पस्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे एक रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता सहाशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती चारशे ब्याऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे एक्क्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता चारशे ते नऊशे रुपये आणि येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे ऐंशी नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.